जय असतो वकी बहुजन नगरीचा जय असतो बाळा सबमंत करा बागे बोलू हा कुमार सबमंत करा <स्था> बागे बोलू हा कुमार हा मानव रक्ता झालं पाहिजे झालं पाहिजे नारक हा मानव रक्ता झालं पाहिजे झालं या धानोरा रोड परिसरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे या ठिकाणी संबंधित जी जो रस्ता आहे या रस्त्याचा भूसंपादनाचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी यांच्या टेबलला आहे परंतु त्या ठिकाणी भूसंपादन मावेचा संबंधित शेतकऱ्या संबंधित शेतकऱ्याला दिला न गेल्यामुळं संबंधित शेतकऱ्यानं हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये टाकलं आणि उच्च न्यायालयामध्ये गेल्यामुळे या रस्त्याचं काम अद्यापपर्यंत थांबलेलं आहे तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही मी गेल्या दोन हजार पंधरा पासून हा रस्ता रस्त्याचं काम करावा अशी वेळोवेळी मागणी करत आहे परंतु अद्याप या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही तसंच संबंधित शेतकऱ्यांनी जमीन आमची संपादित करून घ्यावी अशी मागणी केली होती परंतु त्यांच्या जमिनीचा प्रश्न सुद्धा अजून सुटलेला नाही त्याच्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना हा रस्ता अडवलेला आहे या रस्त्यावर आमदार असतील खासदार असतील यांची नेहमी ये जा असते परंतु ते फक्त मत मत मागण्यापुरतं येतात परंतु इकडच्या लोकांच्या नागरिकांच्या व्यापाऱ्यांच्या काय समस्या आहेत या समस्या है ते जाणून घेत नाहीत त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे रस्त्याच्या मधोमध जो खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्यांमध्ये आम्ही होडीच्या नाव आंदोलन केलं आणि आमदार खासदार आणि मुख्य अधिकारी यांचा या खड्ड्यांना नाव देऊन आम्ही सन्मान केलेला आहे आणि हा सन्मान हा त्यांच्यासाठी खूप मोठा आहे यानंतर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत आणि याच रस्त्याला अजून या व्यापारी वर्ग इथला विद्यार्थी इथले नागरिक इथले जे काही समजा सामाजिक कार्यकर्ते आहेत विविध पक्ष संघटना आहेत यांच्यासोबत आम्ही आठ दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही लवकरच या सर्वांची एक व्यापक बैठक आयोजित करून या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीडचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांचं कोणत्या खाट्याला नाव द्यायचंय यावर आम्ही चर्चासत्र आयोजित करून आम्ही ते ठरवणार आहोत तर आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी रोडच्या काम काम डांबरीकरणाचं हे पोलीस बंदोबस्तामध्ये तात्काळ करण्यात यावं आणि इथल्या लोकांच्या हालापेष्ट्या लक्षात घेऊन कामाला तात्काळ सुरुवात करावी आमच्या जे रस्ता आहे त्यामध्ये आमच्या जमिनी गेलेल्या याबाबत आम्ही न्यायालयाकडे दाद दाखल केली होती दोन हजार अठरा साली न्यायालयाने आदेश केला आहे की तीन महिन्याच्या आत रोड संपादित करून शेतकऱ्यांना देण्यात यावा पण इथल्या प्रशासकीय अधिकारी व राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे आजपर्यंत रोड संपादित झालेला नाही म्हणून हा धानो रोड संपादित करून तयार करण्यात यावा अजय भैया यांच्या आमचा पाठिंबा आहे साधारणतः वीस वर्ष पूर्ण होत आलेला आहे हा धानो रोड आतापर्यंत झालेलाच नाही जी डाब्ल्यू होती ती पण बंद करण्यात आलेली तर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन हा रस्ता मार्गी लावावा जेवढे व्यापारी बंधू आहेत तिथे त्यांचे धंदा पूर्णतः खाली बसल्याला व्यापारी संघटना ही जी आमची आम्ही पण अगोदर आंदोलन केले वारंवार जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिले ला ला। तरी पण हा रस्ता मार्गी लागलेला नाही आहे तरी मी अशी विनंती करतो आज्य भैया सरोदे यांना पाठिंबा देऊन आ, बोला कित्येक हा शहरी भागात या भागात शाळा महाविद्यालय भरपूर आहेत आणि इथं प्रतिष्ठित नागरिक भरपूर राहतात हा मेन रस्ता रेल्वे स्टेशन कडे जाणारा रस्ता आहे परंतु गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्त्याचं काम झालेलं नाही इथलच्या नरक यात्रा हे प्रतिष्ठित नागरिक भोगत आहेत त्यामुळे या व्यापाऱ्यांना व या नागरिकांना यातून सुटका मिळाव यासाठी वंचित भोजन आघाडी मुसळधार पावसात हे भर पावसात आम्ही आंदोलन करतात याची शासनाने जबाबदारी घ्यावी आताच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री बीडचे पालकमंत्री आणि कर्तव्यध्यक्ष म्हणून बोललं जाते त्यांना परंतु त्यांनी सुद्धा आणखी लक्ष दिलेलं नाही इकडे माझी विनंती राहील प्रशासनाला या रस्त्याकडे तात्काळ लक्ष देऊन यावर ठराव घेऊन तात्काळ प्रशासन कामाला लागावं वगैरे रस्त्याची हाल स्टाफ बंद करावी एवढीच विनंती करतो मी आज दान व्यापारी संघटनेचा बहुजन बहुजन आघाडीला पूर्ण पाठिंबा आहे रस्ता ताबडतोय एखाद्या महिलेची जर जा डिलेवरी व्हायची असली तिला जर दवाखान्यात न्यायचं असलं तर नीता ताई तुम्हाला शरम वाटू द्या कि या खड्ड्यातून त्या महिलेला कसं न्यायचं तिची डिलेव्हरी जर रस्त्यात झाली तर याची संपूर्ण जबाबदारी ही नीता अंधारीची राहील इथल्या प्रशासनाची राहील इथल्या आमदाराची राहील इथल्या खासदाराची राहील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं असं विनंती करते इथल्या प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम चालू करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा मुवजा द्यावा अशी नम्र विनंती प्रशासनाला करते